मित्रांनो, कितीही देवदेव करा, या चार चुका जर तुम्ही करत असाल तर नेहमी गरीबच तुम्ही राहाल, कारण या चार चुका करणारे लोक नेहमी गरीबच राहतात. मित्रांनो, आपण देवावर विश्वास ठेवतो, रोज सकाळी उठल्यावर देवाला नमस्कार करतो, घरात देवाची पूजा असते, देवळात दर्शन घेतो, उपवास करतो, शेवटी एवढं सगळं करून एकच अपेक्षा ठेवतो, माझं आयुष्य सुखी हो, घरात पैसा यावो आणि शांती लाभो. पण खरं सांगा, इतक्या वर्षापासून पूजा प्रार्थना करूनही आजही अनेकांच्या घरात गरिबी आहे, ताणतणाव आहे, शांती नाही, पैसा टिकत नाही. का? कारण आपण देवाची भक्ती करतो, पण त्याचवेळी काही चुका करत राहतो आणि ह्याच चुका आपल्या जीवनात दारिद्र्य, अशांती आणि संकटांना ओढून आणतात. आज आपण त्या चार प्रमुख चुका जाणून घेणार आहोत, ज्या चुकांमुळे कितीही देवदेव केलं तरी सुद्धा व्यक्ती कधीच श्रीमंत किंवा सुखी होत नाही किंवा त्याची प्रगती होत नाही. मित्रांनो, पहिली चूक, गरिबांचा अपमान करणं आणि कोणालाही मदत न करणं. संत तुकाराम म्हणतात, वंचितांची सेवा हाच खरा धर्म. पण आजकाल आपल्याला एखादा गरीब व्यक्ती दिसला की आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, कधी त्याची थट्टा करतो किंवा त्याचे अस्तित्व नाकारतो. कधी विचार विचार केलाय का, कदाचित तोच खरा देव तुमची परीक्षा घ्यायला आलेला असेल. गरिबांना तुच्छ लेखणं ही फार मोठी अधार्मिक चूक असते. श्रीमंत होण्यापेक्षा दयावंत होणं जास्त आवश्यक असतं. जेव्हा तुम्ही कोणाच्या मदतीला हात देतात तेव्हा लक्ष्मी तुम्हाला दुपटीने परत देते. काही जण म्हणतात आमच्याकडे पुरेसे नाही, मग दुसऱ्याला काय द्यायचं? पण दान हे पैशाचं नसतं, दान हे भावनेचं असतं. एका गोड शब्दाचं, एका गरजूला अन्नाचा घासाचं, एक कपड्याचं, हे लक्षात ठेवा. गरिबांची मदत करणं म्हणजे थेट ईश्वरालाच दिलेलं दान असतं. दुसरी चूक, फक्त मागणं, कर्म न करणं. आपण मंदिरात जाऊन मागतो, देवा मला नोकरी मिळू दे, माझा बिझनेस वाढू दे, माझं नशीब उजळू दे. पण फक्त मागून काही होत नसतं. भगवंत तुम्हाला संधी देतो, पण कष्ट तुम्हालाच करावे लागतात. कर्म केल्याशिवाय फळ नाही. श्रीकृष्णांनी गीतेत स्पष्ट सांगितलंय, कर्मण्य वाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तुम्ही हजार माळा ओढा, पण जर तुम्ही आळशी आहात, प्रयत्न करत नाहीत, तर पैसा, यश, समाधान काहीच तुम्हाला मिळणार नाही. देव उपासना करावीच, पण त्याहून महत्त्वाचा आहे प्रामाणिक परिश्रम. तुमच्या मनगटात शक्ती आहे, ती शक्ती कामाला लावा. भक्ती अधिक कर्म, तुम्हाला कृपा मिळेल देवाची. तिसरी चूक, पवित्र धनाचा गैरवापर करणं. कधी कधी काही पैसा आपल्याला पुण्याईमुळे, देवाच्या कृपेमुळे मिळतो, पण आपण तो पैसा चुकीच्या ठिकाणी खर्च करतो. दारू, सिगरेट, नशा, जुगार, फालतू दिखावा. हा पैसा अशुद्ध मार्गाने वापरला की लक्ष्मी ती जागा सोडून निघून जाते. हे लक्षात ठेवा, पैसा ही शक्ती आहे आणि शक्तीचा उपयोग योग्य मार्गासाठीच व्हायला हवा.
तुम्ही देवाच्या कार्यासाठी, शिक्षणासाठी, गरजूंसाठी, घराच्या शुद्धतेसाठी पैसा वापरलात तर त्या पैशात आशीर्वाद दडलेला असतो. जिथे पैसा व्यसनात जातो तिथे दारिद्र्य आणि रोग दोन्ही मागे लागतात. काही जण म्हणतात, माझा पैसा माझं आयुष्य. हो हो, पण लक्षात ठेवा, देवाच्या नावाने मिळालेला गोष्टींचा गैरवापर हा मोठा पाप आहे आणि पवित्रतेची तोड केलेली सहसा लक्ष्मीसुद्धा माफ करत नाही. चौथी शेवटची चूक, घरात वाद, कलह आणि वाईट बोलणं. माणूस देवळात शांती मागतो, पण घरात राग, द्वेष, वाद आणि असभ्य भाषा ठेवतो. मग लक्ष्मी लक्ष्मी कशी प्रसन्न होईल? जिथे सतत भांडणं होतात, वाईट बोललं जातं, शिव्या दिल्या जातात, तिथे पवित्र ऊर्जा राहूच शकत नाही. लक्ष्मी देवी सौंदर्य, शांती आणि प्रेम याची प्रतीक आहे. तिचे वास्तव्य फक्त त्याच घरात होतं जिथे शुद्धता, प्रेम आणि एकोपा असतो. तुमचं घर स्वच्छ आहे का? वातावरण स्व सकारात्मक आहे का? एकमेकांमध्ये प्रेम आहे का? हे स्वतःला विचारत राहा, कारण हाच तुमच्या धनाचा, स्थायित्वाचा खरा आधार आहे. घर म्हणजे मंदिर, आणि जर त्यात दररोज कलह असेल तर देव तुमचं दार उघडून आत कधीच येणार नाही. मित्रांनो, देव ही एक ऊर्जा आहे. ती केवळ मंदिरात नव्हे तर आपल्या विचारात, वागण्यात, कर्मात आणि मनात असते. कितीही देवदेव करा, पण वागणूक, आचरण आणि विचार शुद्ध नसतील तर त्या भक्तीला फळं मिळत नाही. तर या चार चुका आजपासून टाळा. गरिबांचा अपमान नाही करायचा, कर्म न करता काहीच मागायचं नाही, पवित्र धनाचा गैरवापर करायचा नाही, घरात वाद किंवा अपवित्र वातावरण ठेवायचं नाही. जर हे पाळाल तर लक्ष्मी तुमच्या जीवनात केवळ येईलच नाही तर ती कायमची स्थिर होईल. तुमच्या घरात शांती असेल, समाधान असेल आणि देवाची कृपा सुद्धा अखंड राहील. तर मित्रांनो, अशाच आध्यात्मिक आणि प्रेरणादायी व्हिडिओसाठी आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद.